पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम नगरचा रहिवासी पुण्यकर उपाध्याय याने डान्स महाराष्ट्र डान्समध्ये डान्सिंग स्टारचा किताब मिळविला.
आहे, त्याचं नाव आहे पुण्यकर.
महाराष्ट्राचा पहिला महिला डान्सिंग सुपरस्टार आहे पुण्यकर.
मी बांगिया सरांना विनंती करते की त्यांनी पुण्यकर याला विनरचा धनादेश द्यावा.
पुण्यकर घरी परतल्यावर त्याच्या चाहत्यांनी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून त्याचे स्वागत केले. पुण्यकरला लहानपणापासून नृत्याची आवड होती. लहानपणापासून डान्स आणि क्रिकेट हे पुण्यकरचे आवडते छंद. हळूहळू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेत पुण्यकरला अपयशानंतर यशाची पायरी मिळाली. छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेत पुण्यकर यशाची पायरी चढत होता. मात्र घरातील सर्वजण अभ्यासाकडे लक्ष देण्यास सांगत होते. डान्स महाराष्ट्र डान्सला जाताना आईला फक्त ऑडिशन देतो असे सांगून पुण्यकर घरातून बाहेर पडला. त्यात यश मिळवल्यानंतर तो विजयी होणार असा विश्वास त्याने सर्वांना दिला आणि त्यात तो विजयी झाला. पुढे याच नृत्यामधून चांगले करिअर करून अभिनेता व्हायचे आहे अशी इच्छा पुण्यकरने व्यक्त केली.
मला ॲक्टिंगमध्ये काहीतरी करायचं आहे, म्हणजे महाराष्ट्रातील किंवा भारतातील मला ओव्हरऑलचं पॅकेज आपण म्हणू शकतो, ते मला व्हायचं आहे.